लोटे MIDC मध्ये पुन्हा वायुगळती, खासगी कंपनीत वायुगळती, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकीपटूंनी रचला इतिहास, तब्बल 52 वर्षांनी ऑलिम्पिकमध्ये भारताकडून ऑस्ट्रेलियाचा पराभव. जामिनावर सुटलेल्या राहुल गांधी यांचं ट्विट कोणत्या हेतूने? ईडीच्या छापेमारीची राहुलना भीती, राहुल यांचं ट्विट ठरलं चर्चेचं निमित्त. राहुल यांची मानसिकता देशाच्या फाळणीची, खासदार कंगना राणावतने डिवचले, काँग्रेसवाले खवळले. सिल्लोडमध्ये शिंदेंचे लाडक्या बहिणींकडून रक्षाबंधन, सावत्र भावांपासून सावध रहा, मुख्यमंत्री शिंदे यांचा लाडक्या बहिणीला सल्ला. पवार आता सरकार पाडूनच या, स्वप्नाळू जयंत पाटील यांना शरद पवारांकडून भाबडी आशा, शरद पवार दिल्ली दौऱ्यावर गेल्याने बोलले पाटील. अफवेमुळे जळगाव सराफ बाजारात गर्दी, सोन्यावर जीएसटी वाढण्याची पसरली अफवा. मुख्यमंत्री सहायता निधीमधून 300 कोटींचं वाटप, जनहिताच्या मदतीचा नवा उच्चांक. पॅरिस ऑलिम्पिक सापडले वादात, तृतीयपंथीय खेळाडूने प्रतिस्पर्ध्याचे नाक फोडले, महिला मुष्टियुद्ध स्पर्धेत महिला जखमी.